नमस्कार. परमहंस स्वामी स्वरूपानंद यांचे अनुग्रहित तत्वज्ञ, वक्ते व स्वधर्म स्वरूप या समूहाचे संयोजक श्री प्रमोद कुलकर्णी यांची या ग्रंथाविषयीची प्रतिक्रिया आज आपण ऐकूया. सच्चिदानंद सद्गुरू स्वामी विद्यानंद महाराजांच्या जन्मशताब्दीचा उत्सव नुकताच आपण साजरा केलेला आहे. या आनंददायी शुभ मुहूर्तावर आपणा सर्व भाविक शिष्य भक्त मंडळींना एक अनमोल भेट लाभलेली आहे. ती भेट आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला सुखद साथ देणार आहे. ती म्हणजे परमपूज्य सद्गुरू स्वामी कृष्णानंद यांनी शब्दांकित केलेला साकी वृत्तातील स्वामी विद्यानंद चरित्रामृत ग्रंथ. स्वामी कृष्णानंद तथा दास विद्यांकुर तथा तीर्थरूप प्रल्हाद काका अवचट यांचा आपणा सर्वांना अनेक वर्षापासून परिचय आहे. त्यांना स्वामी विद्यानंदांचा पंचवीस वर्षाहून अधिक प्रदीर्घ काळ अतिशय जवळून सहवास लाभला आहे. सद्गुरू कार्यात त्यांचा सहभाग सेवा समर्पण भावनेने झाला आहे. सद्गुरू स्वामींनी स्वामी कृष्णानंद यांची निवड आपला सांप्रदायिक उत्तराधिकारी यांच्यामध्ये केलेली आहे. ती त्यांच्या स्वामीची या मनोभावा न चुकीजे हेची परमसेवा या सत्शिष्याच्या सद्गुणातील वरिष्ठ लक्षणामुळेच, हे आपणा सर्वांना माहीत आहेच. सद्गुरूंचे चरित्र तेही पोथी स्वरूपात लिहिण्यासाठी सर्वोत्तम ग्रंथकार या नात्याने स्वामी कृष्णानंदच योग्य आहेत. ते सद्गुरूंचे अंतरंग शिष्य आहेत. सद्गुरूंच्या जीवनयात्रेतील आणि ठळक लीला प्रसंगाचे ते प्रत्यक्ष साक्षीदार आणि सहप्रवासीही आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते एक उत्तम कवी आहेत. त्यांची भाषा सहज, सोपी, अक्लिष्ट, भावना विवेक यांचा सुंदर समन्वय असणारी, तत्वज्ञानाचे उत्तम आकलन सौंदर्यपूर्ण पद्धतीने करून देणारी आहे. यापूर्वी त्यांनी विपुल काव्यनिर्मिती केली आहे आणि त्यांच्या स्वतंत्र काव्यग्रंथाचे विविध स्तरावर गौरवपूर्ण स्वागत झाले आहे. ग्रंथलेखनाबाबत माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी काही निकष सांगितले आहेत. वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा.
हा ग्रंथ या सर्व कसोट्यांवर उत्तम उतरतो. जसे ग्रंथातील विषयाबद्दल निकष आहेत, तसेच काही महत्त्वाचे निकष ग्रंथकाराबद्दलही असतात. स्वामी स्वरूपानंदांनी तयात विरला सत्कवी निपजे अनुभवी जो निज कविता, सत्कवितही क्वचित संभवे अनुभवनी आचरिता असे म्हटले आहे. आणखी एक महत्त्वाची त्यांनी सांगितलेली कसोटी म्हणजे ते काव्य स्वानुभवांतस्फूर्त नवरसी सत्यकाव्य असायला हवे. या सर्व दुर्मिळ लक्षणांचा समुच्चय या स्वामी कृष्णानंद लिखित स्वामी विद्यानंद चरित्रामृत या साकी वृत्तात लिहिलेल्या अत्यंत भावपूर्ण लयबद्ध चालीत म्हणता येऊ शकणाऱ्या ग्रंथात पाहायला सर्व भाविक गुरुभक्तांना मिळू शकेल. ग्रंथकाराने सद्गुरु चरित्र एकवीस पर्वात वर्णन केले आहे. प्रत्येक पर्व हे सद्गुरु चरित्रातील एक महत्त्वाचा टप्पा वर्णन करणारे आहे. आवश्यकतेनुसार घटनांचा आवाका पाहून तीन ते पाच सर्गांमध्ये विभागले आहे. कुलवृत्तांत, बालपण, शिक्षण, विवाह, गृहस्थाश्रम, सद्गुरु प्राप्तीसाठी प्रयत्न, पंधरा आठ अडुसष्टला झालेली स्वामी स्वरूपानंद पावस यांचे दर्शन, अनुग्रह, उपदेश, साधना, स्वामी अमलानंदांकडून विद्यानंद ही नाममुद्रा, अपघाताच्या निमित्ताने झालेले जगदंबेचे दर्शन, एकांतवास ग्रंथलेखन, सांप्रदायिक कार्य, साधकांसह तीर्थयात्रा, विपुल प्रवास, सेवामंडळ स्थापना, जळगाव, वडकी, अकलूज, दहादारे वटफळी येथील आश्रमस्थापना, परंपरा पुढे चालू राहण्यासाठी केलेली उत्तराधिकारी शिष्यांची निवड आणि महानिर्वाण असा हा भावपूर्ण प्रवास आहे. संपूर्ण ग्रंथ सर्व बाजूने उत्कृष्ट आहे. प्रपंचात ते सदा रहावे खडकसागरी जैसा, येती जाती लाटा कितीही पुन्हा कोरडा तैसा. प्रपंच गाडा आता जहाला परमार्थी साधन, साधनेत ते प्राप्त करावे गुरुकृपेचे धन. नाथपंथीचा स्त्रोत लाभला कळे परमतो अर्थ, स्वरूपानंदे अमलानंदे केले पूर्ण कृतार्थ. सद्गुरुराया विद्यानंदा साष्टांगे वंदन, कृष्णानंदा ठेवी निरंतर तव पदीचा नंदन.
विविध पर्वातील या काही साक्या आहेत. पैकी पाचव्या पर्वातील सर्ग दोन हा साधकांसाठी उत्तम मार्गदर्शक आहे. शेवटचे पर्व एकवीस म्हणजे संपूर्ण ग्रंथाचा सारांश विहंगावलोकनच आहे, जणू काही एकपर्वी चरित्रच. स्वामी जीवन कृष्ण कथा ही पुनरपि करूया स्मरण, शिष्य जीवनी याहुनी कुठले दुसरे पारायण. गुरुची मूर्ती गुरुची कीर्ती गुरु गीत ते गाता, गाता गाता मम जीवनाची व्हावी ती सांगता. या ग्रंथाचे पारायण करता करता प्रत्येक भाविक भक्ताच्या हृदयात आपल्या जीवनाची सांगता गुरुस्मरणातच व्हावी असा मनोदय स्थिर होईल. हीच या अनमोल ग्रंथ भेटीची फलश्रुती. मराठी भाषिकांमध्ये अनेक शतके गुरुचरित्र, नवनाथ कथासार या पोथ्यांचे वाचन मनोभावे होत आहे. गेल्या शतकात गजानन विजय ही पोथी तसेच अनेक प्रसिद्ध संतांची ओवीबद्ध चरित्रे नित्य वाचनात पारायणात आहेत. त्याच दिव्य अनुभूती देणाऱ्या महान पोथी ग्रंथांच्या मालिकेत शोभून दिसेल असा हा साकी वृत्तातील स्वामी कृष्णानंद लिखित स्वामी विद्यानंद चरित्रामृत हा ग्रंथ आहे. त्यांचे आपणा सर्व स्वामी विद्यानंद भक्तांवर मोठे ऋण आहे. ग्रंथकाराचे मनःपूर्वक अभिनंदन आणि आभार. सर्व भक्तांतर्फे या अनमोल भेटीबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. स्वामी कृष्णानंद यांना आरोग्यपूर्ण दीर्घ आयुष्य लाभो. सद्गुरू आणि संप्रदायाचे सेवाकार्य उत्तरोत्तर उत्कर्ष पावो अशी सद्गुरू स्वामी विद्यानंद यांच्या चरणी विनम्र प्रार्थना. हरिओम तत्सत. आता परमश्रद्धेय आई साहेब परमपूज्य स्वामी विद्यानंद यांच्या अर्धांगिनी, स्वामी स्वरूपानंदांच्या शिष्या व आमच्या गुरुमाता या ग्रंथाविषयी काय म्हणतात ते ऐकूया. श्री प्रल्हाद अवचट तथा कृष्णानंद यांनी स्वामी विद्यानंद यांचे जीवनचरित्र स्वामी विद्यानंद चरित्रामृत साकीरूप हे अत्यंत रसाळ भाषेत काव्यमय साधकासमोर मांडले आहे. ते वाचून मला अत्यंत आनंद झाला. त्यांचे वाङ्मय ते प्रत्येक वेळी स्वामीजींच्या चरणी अत्यंत भावुकतेने समर्पित करीत असतात.
त्यांच्या ग्रंथसंपदेला महाकवीच्या प्रतिभेचा परिसस्पर्श लाभला आहे, किंबहुना परतत्वाचा पदस्पर्श लाभला आहे. हा चरित्र ग्रंथ सर्वांना खचितच आवडेल. त्याचे कौतुक करायला माझ्याकडे शब्द नाहीत. त्यांना माझे अनंत आशीर्वाद. त्यांना दीर्घायू लाभो ही ईश्वराकडे प्रार्थना करून माझे अंतःकरणातील भाव व्यक्त करते. अतिशय अनमोल असे हे आई साहेबांचे आशीर्वाद या ग्रंथास लाभलेले आहेत. यापुढे खुद्द स्वामी कृष्णानंद, भावशील कवी, ज्येष्ठ गुरुबंधू व प्रस्तुत ग्रंथाचे लेखक यांचे मनोगत आपण ऐकूया. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिये. हे गुरुमाऊली, तू निर्मळ, उदार, निरंतर दुःखरहित, सकळांना आनंद देणारी कृपावर्षिणी माता आहेस. श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या भावार्थ दीपिकेत सद्गुरूंचे केलेले हे वर्णन आहे. सद्गुरूंची महती याहून वेगळी नाही. या एका ओवीत सद्गुरूंचे समग्र व्यक्तिमत्व आले आहे. श्री स्वामी विद्यानंद यांचे चरित्र लिहिताना माझी अवस्था काहीशी अशीच झाली होती. या चरित्र लेखनाचे बीज सर्व गुरुबंधू भगिनींनी माझ्या मनात पेरले हे मला मान्य करावे लागेल. स्वामीजींचे सहस्त्रचंद्र दर्शनीय वर्ष होते. वर्षभर गावोगावी अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. त्यावेळी मी प्रत्येक ठिकाणी स्वामीजींच्या बरोबर दौऱ्यात होतो. त्यामुळे गावोगावी शिष्यगणांची भावना आणि उत्साह मला अनुभवता आला. त्यातील नागपूरचे कार्यक्रमात मला आगळे वेगळेपण जाणवले. त्यांनी हॉलमध्ये सादर केलेल्या कार्यक्रमात भावस्वर नाट्य स्वरूपात परमपूज्य स्वामीजींच्या चरित्राचा त्यांनी वेध घेतला. तो माझ्या कवी मनाला इतका भावला की परत आल्यानंतर मनी ध्यानी स्वप्नी त्या कार्यक्रमाच्या स्मृती जागृत व्हायच्या. आणि अशाच एका पहाटे स्वप्नात मी स्वामीजींच्या चरित्रावर काही साक्या लिहिल्या. दिवसभर त्याच मनात घोळत होत्या. आता मनाला तोच एक ध्यास लागला. यापूर्वी स्वामीजींच्या चरित्रावर लिहिलेले आनंद भरारी तसेच केवलम ज्ञानमूर्ती हे दोन ग्रंथ पुन्हा पुन्हा वाचले. त्यातून मी स्वतःचा एक आराखडा तयार केला. त्याप्रमाणे नमनारंभ व जन्मकथा लिहिल्यावर ते स्वामीजींना दाखवले.
त्यांना ते भावले. त्यांचा संमतीपूर्वक आशीर्वाद घेऊनच पुढचे लिखाणाला लागलो. माझ्या मनातील प्रेरणेनुसार माझ्या मनातील प्रेरणेनुसार मला स्वामीजींचे चरित्र भावपूर्ण, अनुभवजन्य आणि इतरांना प्रेरक असे चितारायचे होते. त्यासाठी स्वामीजींचे बरोबर वार्तालाप, त्यांच्या रोजनिशी डायऱ्या, त्यांचे लिखित वाङ्मय आणि प्रवचनातून व्यक्त झालेले विचार, तत्वप्रणाली यांचे मी माझ्या मनात संकलन करीत होतो आणि दोन वर्षाच्या कालावधीत हे कार्य स्वामीजींनी माझ्याकडून करून घेतले. सन दोन हजार आठ पर्यंतचे सर्व लेखन त्यांनी समग्र वाचले आहे. त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे काही बदल त्यात केले आहेत. माझे निर्वाणानंतरच पूर्ण करून ते प्रसिद्ध करावे असे त्यांचे सांगण्यावरून मी थांबलो. पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी स्वामीजींनी महासमाधी घेतली. त्यानंतर चरित्राचा उर्वरित भाग लिहिला आहे व काही गुरुबंधूंच्या मदतीने त्यांच्या सरत्या जीवन प्रवासातील प्रसंग व भावदर्शन मला करता आले आहे. एकंदर चरित्र लेखनाचे एकवीस पर्व केले आहेत. त्यात त्यांच्या जीवनातील महत्त्वाचे टप्पे, त्यांचे मनोभाव आणि त्यांची विचारतत्वे ही सर्व आणण्याचा प्रयत्न मी केला. समाधी सोहळ्याचे हृदय वर्णनानंतर समग्र चरित्राचे ओझरते दर्शन घेतले आहे. मला स्वामीजींचा फक्त बावीस वर्षेच सहवास लाभला. त्यात स्वामीजींनी माझ्याकडून काही ग्रंथांचे लेखन करून घेतले. त्यांचे परगावचे दौऱ्यात सहभागी केले. अनेक कार्यक्रमांच्या संयोजनाची धुरा सांभाळायला सांगितली. मला सर्वार्थाने त्यांनी घडविले आणि जाता जाता मला कृष्णानंद नावाने मुद्रांकित केले. हे सर्व केवळ माझ्या आईवडिलांच्या पुण्याईने घडले असा माझा पूर्ण विश्वास आहे. माझे आईवडील हे श्री गणेशनाथांचे अनुग्रहित होते. याला मी किती उतराई झालो हा माझ्या चिंतनाचा विषय आहे. अनेक गुरुबंधूंनी समग्र वाचन श्रवण करून माझा वेळोवेळी उत्साह वाढवला आहे आणि हा ग्रंथ प्रकाशित व्हावा, प्रत्येक स्वामी शिष्याला देता आला पाहिजे अशी इच्छा प्रकट केली. ही केवळ स्वामीजींची प्रेरणा व कृपा असे मी मानतो. या सर्वांच्या ऋणात राहणेच मला आवडेल.
श्रीराम जन्मभूमी अयोध्या तीर्थक्षेत्राचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी यांचे आशीर्वाद आणि अंजनगाव सुर्जीचे नाथ संप्रदायी मठाधीश परमपूज्य जितेंद्र महाराज यांची प्रस्तावना हा नाथांचा वरदहस्त मी समजतो. तसेच स्वामीजींचे ज्येष्ठ सुपुत्र योगाचार्य श्री किरण पांडे यांनी स्वामीजींची अध्यात्मगाथा या शब्दातून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच आमचे नागपूरचे ज्येष्ठ कार्यकर्ते व समीक्षक गुरुमुद्रांकित श्री आशुतोष अडोणी यांचे विचार संकलन आणि स्वामी स्वरूपानंदांचे अनुग्रहित असलेले श्री प्रमोद कुलकर्णी याचा समग्र अभिप्राय हे सर्व मला प्रेरणादायी आहे. परमश्रद्धेय आईसाहेब यांचे आशीर्वाद म्हणजे प्रत्यक्ष स्वामीजींचेच आशीर्वाद मानतो. या ग्रंथाचे अक्षरलेखन माझे चिरंजीव संदीप अवसट यांनी केले आहे. तीन जुलै रोजी ते कालवश झाले. तसेच श्री विनय कुलकर्णी यांनी ग्रंथ मांडणी केली आहे. आतील फोटो तसेच मुखपृष्ठ हे श्री आनंद वेदपाठक यांनी स्वामी भक्तीने चितारले आहे. स्वामी चरित्र सर्वांपर्यंत जावे, त्याचे पारायण करता यावे या भावनेतून ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केले त्या सर्व गुरुबंधू आणि स्वामी भक्तांबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करून मी मनोभूमिका संपवतो. धन्यवाद. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ सद्गुरु विद्यानंदाय नमः.